सरकारी शाळा, सरकारी शाळा जर म्हटली तर आजकाल लय लोक सरकारी शाळेत लेकरं टाकतच नाहीत. ज्याले त्याले निरा प्रायव्हेट शाळेत लेकरं टाका वाटते. शिक्षण आत्ताच झालं आहे म्हटलं भाऊ. पण राज्य सरकारच्या माध्यमातून एक निर्णय घेण्यात आला की ज्या शाळेत म्हटलं आता 100 लेकरं आहेत त्या प्रत्येक शाळेला मुख्याध्यापक दिला जाईल. पहिले कसं होतं, 150 लेकरं जर असतील तर त्या शाळेत मुख्याध्यापक. पण आता एक 19-20 तारखेला राज्य सरकारच्या माध्यमातून एक निर्णय घेतला की बा ज्या शाळेत आता 100 लेकरं असतील त्या प्रत्येक शाळेले आता मुख्याध्यापक भेटणार. मुख्याध्यापक भेटला म्हणजे त्या ठिकाणचं शिक्षण शिक्षण आहे की नाही आता जरा टायमावर होईल, शाळेतले बाकी शिक्षक लोक टायमावर येतील, लेकराच्या वैयक्तिक भविष्याच्या इकडे शिक्षक लक्ष देतील. तर राज्य सरकारच्या माध्यमातून हा जो निर्णय घेण्यात आला याचा फायदा महाराष्ट्रातल्या लय मोठ्या शाळेला होणार आहे. एक तर कसं झालं, सरकारी शाळा जर म्हटलं तर लोकांना आवडतच नाही ना बाबा, ज्याले त्याले फक्त नोकरी सरकारी पाहिजे पण शाळा मात्र खाजगी पाहिजे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून हा जो निर्णय घेण्यात आला, महत्त्वपूर्ण निर्णय, यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे याशिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या बैठकीत शिक्षण मंत्र्यासोबत हा निर्णय झाला असून लवकरच याची अंमलबजावणी पुऱ्या पुऱ्या महाराष्ट्रात होणार आहे. या माध्यमातून जे शिक्षक लोक आहेत, गेले असं वाटत होते बुवा आपली आता पदोन्नती होऊन मुख्याध्यापक आपण काही होऊ, त्या शिक्षकाला न्याय भेटणार असून या माध्यमातून ज्या शाळा आता डबघाईस आल्या त्या शाळेला डबल एकदा चांगले दिवस येतील. याविषयी आपण गटशिक्षण अधिकारी साहेबाची एक महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया घेतली आणि त्याचं काय म्हणणं आहे ते आता आपण ऐकून घेऊ.
तर माझ्यासोबत अचलपूरचे गटशिक्षण अधिकारी श्री राम चौधरी सर आहे. सर, सरकारनं असा निर्णय घेतला आता की बा ज्या ज्या शाळेत 100 विद्यार्थी आहेत, पहिले राजो 125, 150 विद्यार्थी असले की मुख्याध्यापक भेटे, पण सरकारनं जो सध्या निर्णय घेतला आहे या निर्णयाचं त्या विद्यार्थ्यावर, त्या शाळेवर, त्या शिक्षकावर आणि त्याच्या भविष्यावर कोणत्या प्रकारचा परिणाम होऊ शकतो?
आता या बाबतीत महाराष्ट्र शासनाने जो काही आता अध्यादेश काढलेला आहे 19 सप्टेंबर 2024चा, यामध्ये काही निकष दिलेले आहेत. या निकषाच्या मध्ये 100 पटसंख्येची अशी अट टाकलेली आहे की 100 पटसंख्येच्या ठिकाणी मुख्याध्यापक द्यावा. आता यापूर्वीचं जर उदाहरण जर घेतलं सर, तर यापूर्वी काय होत होतं की 150वर मुख्याध्यापकाचं पद होतं. त्यामुळे आज आपण अशी परिस्थिती पाहतो की बराचसा ताण या कार्यालयीन कामामुळे मुख्याध्यापकांवर वाढलेला आहे. बरेचसे तालुके जे आहे किंवा माझा जो तालुका आहे या ठिकाणी खूप असे मुख्याध्यापक आपला अतिरिक्त पदभार स्वीकारत आहे, त्यामुळे ते त्या पदाला योग्य प्रकारे न्याय देऊ शकत नाही. त्यामुळे मला तर असं वाटतं की हा जो महाराष्ट्र शासनाचा जो GR निघालेला आहे, अतिशय आनंदाची बाब आहे की या महाराष्ट्र शासनाच्या निकष शासनाच्या GR प्रमाणे जर समजा 100 पटसंख्येवर जर समजा मुख्याध्यापक जर भरले तर या ठिकाणी काय होईल की मुख्याध्यापक चांगल्या पद्धतीने काम करेल आणि विशेष म्हणजे शैक्षणिक गुणवत्ता जी आहे विद्यार्थ्यांची, या गुणवत्तेकडे विशेष लक्ष दिलं जाईल. त्यामुळे या आदेशाचं, या महाराष्ट्र राज्य शासनाचं जर समजा अंमलबजावणी काटेकोरपणे जर झाली तर अतिशय शिक्षकांना सुद्धा न्याय मिळेल. कारण बरेचसे शिक्षक हे सहाय्यक शिक्षक पदावरून शेवटच्या क्षणावर जेव्हा येतात तेव्हा त्यांचे 2 वर्ष राहिले, हा इच्छा असते 2 वर्ष राहिले, 1 वर्ष राहिले की मला सुद्धा या शैक्षणिक कामामध्ये काहीतरी मला फायदा मिळाला पाहिजे किंवा एखादं बक्षीस मिळालं पाहिजे, म्हणून प्रत्येक शिक्षक आमचा पदोन्नतीची काय पाहतो, वाट पाहतो, स्वप्न पाहते.
हो, इच्छा असते थोडीशी, स्वप्न पाहिजे.
आणि त्या हिशोबाने काय झालं की आता सध्या तरी म्हणजे शिक्षकांमध्ये सुद्धा या GR मुळे आहे आनंदाचं वातावरण आहे. आणि या वातावरणामधून तुम्हाला सांगतो की शिक्षण विभाग हा अतिशय दर्जेदार राहील आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष होणार नाही. विद्यार्थ्यांच्या ज्या काही शैक्षणिक बाबी आहे, गुणवत्तेच्या बाबी आहे, या बाबीकडे तो मुख्याध्यापक प्रशासकीय दृष्ट्या काय करेल, योग्य लक्ष देईल. म्हणून या महाराष्ट्र शासनाची अंमलबजावणी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर मला असं वाटतं की हा शिक्षकांना न्याय मिळेल. म्हणून हा जो शासनाचा निर्णय आहे हा अतिशय खूप अतिशय चांगला आहे आणि खूप उत्कृष्ट आहे असं मला म्हणायचं.